मंडळी, लाडकी बहीण योजनेत आता मोठा बदल करण्यात आला आहे. पती किंवा वडिल नसेल तरीही लाभ घेणं आता सोपं झालं आहे. कसं सांगते, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ladki bahin yojana पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. काही दिवसांपूर्वी सरकारनं योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी eKYC करणं बंधनकारक केलं होतं. पण त्यामध्ये एक मोठी अडचण अशी होती की ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाही त्यांना ही प्रक्रिया पूर्ण करता येत नव्हती. मात्र आता सरकारने यावर एक मोठा निर्णय घेतला आहे. ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाही आहे त्या महिलांना आता फक्त स्वतःचा आधार कार्ड देऊन हा अपूर्ण KYC पूर्ण करता येणार आहे. ही प्रक्रिया 18 नोव्हेंबर पर्यंत पूर्ण करावी लागणार आहे. हा निर्णय हजारो महिलांसाठी आता मोठा दिलासा मानला जातोय. लाडकी बहीण योजनेची ताकद आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. विधानसभा निवडणुकीत या योजनेने मोठी जादू करून दाखवली, तर बिहारमध्येही ladki bahin yojana या फॅक्टरनं पूर्ण निवडणुकीचं वातावरणच बदलून टाकलं आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होतात. राज्यात एकूण 2.35 कोटी लाभार्थी असतानाही अजूनही 1.3 कोटी महिलांनी eKYC पूर्ण केले आहे. त्यामुळे सरकार मुदत वाढवण्याचा विचार करत आहे असं देखील म्हटलं जात आहे. या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.